तर कापसाला काय भाव आहे सध्या?
कापसाला आहे काय 7,000 चाललं सध्या.
म्हणजे बरं आहे का काय वाटतं, वाढून पाहिजेत का काय?
आता कशाचा बरा आणि काय आहे? अरे भाव शेत कापसाला भाव 10,000 असला तरी पुरत नाही.
10 का बरं का 10,000 रुपये पुरत नाही?
आणि त्याचा खर्च, अरे खताची गोणी केवढ्याला झाली?
किती रुपयाला झाली?
किती रुपयाला झाली? 1700 रुपयाला खताची गोणी झाली.
मागच्या वर्षी सारखी जी फाईट झाली ती आता परत होईल की rajesh tope सहज निवडून येतील?
rajesh tope तर जरा अवघड दिसतंय. हिकमत दादा येतील असं अंदाज दिसतोय.
आणि satish ghadge कितीपर्यंत जातील?
satish ghadge 40-50.
लाडक्या बहिणी योजनेचे 1500 रुपये आले तर काय काढलं नेमकं?
तेलात नाही घातले का?
तेलात घातले.
हा भाव लाडकी बहीण आली की भाव वाढीला.
अच्छा,
काय कापसाला भाव नाही, त्याला भाव नाही, वावरात रोड नाही, काय नाही, डाऱ्यातून जाणं लागत आहे.
पांदन रस्ते वगैरे नाही आहेत का?
केलाच ना आमच्या इकडं पांदन रस्ता अजिबात केलाच नाही, एका उमेदवारांना नाही केला.
कुठल्याच उमेदवारांनी बरं, याच्या आधी आश्वासन दिले होते का तुम्हाला की हे करणार आहेत आपण?
नाही, कोण्याच उमेदवारांना. करणार करू करू म्हणले, एकानं नाही केला.
तर तुम्हाला असं वाटतं का की जो मराठवाड्यातला एक म्हणजे जरांगे फॅक्टर आणि दुसरं म्हणजे ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा आहे तर त्याचा काही परिणाम होईल काय लंगड्यावर?
काहीच ओबीसी आरक्षणाचा तर काहीच इश्यू काढीत नाही ते.
नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे News Tapu. आपण सध्या आलो आहोत जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघामध्ये आणि इकडं आमच्यासोबत आजोबा आहेत. इकडं काय नाव आजोबा तुमचं?
सपाटी.
सपाटे. काय बरं, सपाटे आजोबा माझ्यासोबत आहेत. आजोबा, इकडं कुणाची चर्चा आहे? म्हणजे hikmat uddhan यांची आहे, rajesh topeंची आहे की satish घाटगेंची आहे की kaveri khatkeंची? तुम्हाला काय वाटतं?
तिची सारखीच आहे.
तिची सारखीची.
सारखीच आहे.
बरं, शेती आहे का तुमच्याकडे? शेती बरं, एक शेतकरी म्हणून कसं वाटतं बरं हे महायुतीचं सरकार?
आहे ना.
त्याने काय चांगलं आहे का?
चांगलं आहे ना. हा.
बरं, लाडकी बहिणीची जी योजना आहे तर त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला चांगलं वाटतंय ना, बायाला 10 रुपये किलो कापूस द्यावा लागला याचायला.
हा,
लाडक्या बहिणीचे पैसे आले तर चांगली वाटते ना, त्याला काय हा.
बर बर, आता आपण इकडे जातोय आपले दुसऱ्या. काय बाबा तुमचं नाव?
सपाटी झाली सर.
सपाटेच आहेत का? बर बर, आता बाबा आता विचारतील. बरं बाबा, काय कुणाची सगळ्या सध्या चर्चा कुणाच्या इकडे विधानसभामध्ये?
चर्चा का आता सारेचे झेडे दिसायला आले तर आपण कोणाची चर्चा म्हणून समजा बा, सर एका चढ एक आहे.
एका चढ एक आहेत.
हा.
बरं, तरी पण नेमकं असं काय वाटतं की कोण आहे? याच्या आधी समजा भैया साहेब आता म्हणजे सहाव्यांदा निवडून येतील असं वाटतं का बरं?
आपला काय एवढा अभ्यास नाही, पण काय होईन तर हो बाबा, आता ते काय कळत नाही आपल्याला त्यातलं.
पण बरं, आता तुम्हाला शेती किती आहे?
हा, शेती मला काय आहे 2 एकर.
बरं, 2 एकर शेती आहे तर कापसाला काय भाव आहे सध्या?
कापसाला आहे काय 7,000 चाललं सध्या.
म्हणजे बरं आहे का काय वाटतं, वाढून पाहिजेत का काय?
आता कशाचा बरा आणि काय आहे? अरे भाव शेत कापसाला भाव 10,000 असला तरी पुरत नाही.
10 का बरं का 10,000 रुपये पुरत नाही?
आणि त्याचा खर्च, अरे खताची गोणी केवढ्याला झाली?
किती रुपयाला झाली?
किती रुपयाला झाली? 1700 रुपयाला खताची गोणी झाली.
बरं, 5 वर्षापूर्वी काय भाव होता कापसाला?
हा, 5 वर्षापूर्वी होता हजारच होता.
4000.
4000 होता. पण आता हे 3000 रुपये जरी वाढले असले कापसाचे, पण हे पुरत नाही. मग ही दुसरी महागाई किती झाली.
बरं, आता दुसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, ह्या ज्या आपल्या घरातील सुना म्हणा, तुमच्या बायकोंना म्हणा, सगळ्यांना म्हणा, जे लाडक्या बहिणीचे जे 1500 रुपये येतात, तर ती लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तिच्याबद्दल तर लयच अभिमान वाटतोय. म्हणजे शेजा गावून बाई आणलं तर 12 रुपये किलो कापूस येचून घेतलाय, कोणा काय मारायचं.
बर, काय कुणाला मतदान करणार मग?
आता मतदान आता होईना तर कोणाला तरी, आता त्याचं काय सध्या सांगू शकतायत, सांगू शकत नाही सध्या.
सांगू शकत नाही. बर, महायुतीचं जे सरकार आहे तर त्यांनी जे कामं शेतकऱ्यांसाठी खरंच चांगले निर्णय घेतलेत का, काय वाटतं तुम्हाला?
काही चांगले आहेत आणि काही वांगले बी, दोन्ही बी त्याच्यात.
बर, दोन्ही पण आहेत का? बर, आता इकडे जाऊयात. काका नमस्कार,
नमस्कार.
काय नाव तुमचं?
बाबासाहेब लोंढे.
बाबासाहेब सर माझ्यासोबत आहे. सर, आपलं news tapu स्वागत आहे. आता मला सांगा की ही विधानसभा जी आहे आपल्या घनसावंगीची, तर काय एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की बाबा कोण येईल निवडून?
राजेश भैया टोपे.
राजेश भैया टोपे येतील. का बरं नेमकं राजेश भैया टोपे येतील?
पब्लिक सिटी हे ते पाहून समजा.
बरं, त्यांनी काय विकास कामं केले असं तुम्हाला वाटतं?
केलेत बऱ्याच प्रमाणामध्ये. आता 25 वर्षाचा आमदार आहे म्हणल्यावर.
25 वर्षाचे आमदार आहेत. बरं, इकडं, अच्छा इकडे, बरं नाही, सोपा प्रश्न, लाडक्या बहिणी योजनेबद्दल काय वाटतंय?
चांगले चांगले.
चांगलं आहे का? हा, इकडं नाही बोला बिंदा, काय बरं काय वाटतं की सध्या शेतकऱ्याचे जो कापसाला भाव आहे तर किती असला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
10,000 पाहिजे.
आणि आता किती आहे?
आता काय 6,000, 6,500.
बरं, एक महागाई म्हणून एक शेतकरी आहेत, बरोबर आहे का नाही? तर खर्च आणि हा आत्ताचा भाव योग्य आहे का, परवडतो का नाही परवडतो शेती?
नाही परवडत.
मग किती असायला पाहिजेत?
10,000 पाहिजे.
10,000 रुपये. बरं, काय किलो कापूस सध्या मजूर आपल्याकडनं व्यस्त?
60 रुपये धडा.
60 रुपये धडा
म्हणजे 12 रुपये किलो.
म्हणजे आपण बघतायत की एकूण खर्च, मजूरची ने आण करणं, आता हे जे मजूर वगैरे आणतात यांना कसं म्हणजे
बाहेरून आणावं लागतं, त्याचे 1,500 रुपये भाडं द्यावं लागतं, जीपचं भाडं, दुसऱ्या गावावरून लेबर आणावं लागतं.
बर, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय वाटतं आता इलेक्शन आहे, आता इलेक्शन तिन्ही उमेदवार टप आहेत, टप आहेत.
तिन्ही टफ आहे, फाईट एकदम कट टू कट, बरं, काय तरी असं वाटतं की कोण फाईट मारेल?
हा, कटुकट फाईट आहे.
मागच्या वेळेस जशी हिकमत दादांची आणि rajesh tope यांची एकदम कट टू कट फाईट झाली होती, तीच फाईट बघायला भेटेल का satish ghadge यांची एंट्री आल्यामुळे जरा थोडंसं कुठंतरी?
नाही नाही, एवढे नाही होणार आता फाईट,
आ?
थोडं मागं पुढंच होईल.
बरं, मागच्या वेळेला जसं hikamat uddhan आणि rajesh tope यांची अगदी कट टू कट म्हणजे आपल्या महाराष्ट्रातली एकदम ही फाईट होती. आता satish ghadge आणि kaveri khatke यांची एंट्री झाल्यामुळे थोडंसं काय होईल की भैयासाहेब पुढे निघून जातील का मागं थांबतील, कसं होईल?
पुढे निघून जाते, पुढे निघून जाते.
पुढे निघून जातील. बर, हा, आता इकडे आमचे सर चहा घेत आहेत, काय अडचण नाही, चहा गोड आहे. नाही नाही, चहा घेत घेत एक प्रश्न, बर काय हा शेतकरी म्हणून काय वाटतं एक सध्याचं?
मला शेतकरी म्हणून कापसाला 10,000 भाव पाहिजे होता आणि सोयाबीनला 6,000 भाव पाहिजे होता.
शेतकरी म्हणून यांना असं वाटतंय.
की कापूसाला 10,000 भाव पाहिजेत आणि सोयाबीनला तर खुश.
6,000 रुपये तर खुश.
बर, चहावाल्या दादाकडे आपण जाऊयात. हा, यस यस, काय अडचण नाही.
सांगायची नवनाथ देशमुख.
काय नाव दादा? नवना दादा देशमुख आहेत. काय व्यवसाय काय आपला? चहाच आहे का?
हो, हॉटेल.
चहात कसं राहतं? एकदम बेस्ट, काय शिक्षण झालंय तुमचं?
एकदम मस्त. शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट होईल यावर्षी.
बर, काय नेमकी कुणाची हवा आहे या सगळ्या सर्कलमध्ये?
हवा तर तिघांची पण आहे.
तिघांची पण.
त्याची
मागच्या वर्षी सारखी जी फाईट झाली ती आता परत होईल की rajesh tope सहज निवडून येतील?
rajesh tope तर जरा अवघड दिसतंय.
बर,
hikmat दादा येतील असं अंदाज दिसतोय.
आणि satish ghadge कितीपर्यंत जातील?
satish ghadge 40-50.
बर बर बर, ही इकडे जाऊयात आपण, काही अडचण नाही. चहा एकदम जोरात सुरू आहे. हा, इकडे आपण येऊयात. आता हा शेतकऱ्याचे जे सगळे प्रश्न आहेत, बरोबर आहे का नाही? तुम्हाला किती शेती आहे?
मला 18 एकर आहे हो.
18 एकर शेती. आता ते सर म्हणालेत की बाबा की मजूर बाहेरून आणावं लागतं, की खरंच शेती परवडते का?
नाही ना मग.
मग जो भाव मालाला तुमच्या भेटतो
नाही ना, भाव नाही म्हणून तर पाहिजे ना. कापसाला काय भाव सांगा ना तुम्ही.
नाही का?
6,000 मागायला.
मग हे शेतकऱ्याचे जे निर्णय हिताचे आहेत का वाढून पाहिजेत, कसं वाटतं तुम्हाला?
पाहिजे साहेब, पुरवठत नाही ना.
नाही बरोबर.
मजुरी भाव सगळे वाढले शेतीचे, महिलाचे भाव वाढले, 1000 रुपये घ्यायला कापसाचे मग. हो ना मग.
बघा आता ह्या सगळी जी इथले हे सगळे आमचे मतदार बांधव आहेत, त्यांचं हे मत आहे की मजुराचे भाव वाढलेले आहेत, खताचे भाव वाढलेले आहेत, पण जे शेतीच्या
वाढले नाही, कापसाचे भाव वाढले नाही.
सगळ्याचे भाव वाढलेत, पण फक्त कापसाला मिळणारा जो भाव आहे, सोयाबीनला मिळणारा जो भाव आहे ते भाव वाढलेले नाहीत. बरं, काय आहे अपेक्षा तुमची येणाऱ्या उमेदवाराकडनं? रस्ते वगैरे, तुम्ही कुठलं गाव कोणतं तुमचं?
बहिरगड. बहिरगड.
रस्ते वगैरे चांगले आहेत का तुमच्या गावाचे?
हो हो ना,
रस्ते रोड वगैरे आहे, डांबर रोड?
ते आहेत ना, रस्त्यालाच आहे आमचं गाव. हो, हवेलाच आहे.
बरं, बाकी आरोग्याचे प्रश्न वगैरे सगळं चांगलं आहे?
हो हो,
दुष्काळामध्ये जेव्हा कधी उन्हाळा वगैरे तेव्हा काही पाणी टंचाई असे काही प्रश्न निर्माण होतात का?
होते ना, पाणी टंचाई आहेच ना, होतेच. हो,
बरं, आमदारांनी काही घेतलेत का निर्णय याच्या आधी जे आमदार होते की त्यांनी हे प्रश्न सोडवण्यासाठी?
काहीच निर्णय नाही. काय निर्णय आहे पाण्याचे?
काहीच नाही. बरं, या वेळेला कुणाला निवडून द्याल?
आता हे काय सांगता येत नाही बुवा, आता हे काही सांगू शकत नाही.
नाही. बरं, ही सगळ्या जनतेचे सगळे मत आहेत. आणि आता हे आमचे हा, तुम्ही काय सांगाल?
आमचं काय नाही, बरोबर आहे, चांगलं चाललं व्यवस्थित.
चांगलं चाललंय.
हा, व्यवस्थित चाललं. काय कापसाला भाव नाही, त्याला भाव नाही, वावरात रोड नाही, काय नाही, डाऱ्यातून जाणं लागत आहे.
पांदण रस्ते वगैरे नाही आहेत का?
केलाच ना आमच्या इकडं पांदन रस्ता अजिबात केलाच नाही, एका उमेदवारांना नाही केला.
कुठल्याच उमेदवारांनी?
नाही, कोण्याच उमेदवारांना.
बरं, याच्या आधी आश्वासन दिले होते का तुम्हाला की हे करणार आहेत आपण,
ते करणार, करू करू म्हणले, एकानं नाही केला,
करू करू, पण आतापर्यंत नाही.
केलाच नाही.
मग आता या वेळेला पर्याय म्हणून कोण उमेदवार असेल तुमच्याकडे?
चल ना घासाघाशी आता.
घासाघासी.
हा,
मागच्या वर्षी जी फाईट झाली ती पुन्हा एकदा या विधानसभेत बघायला भेटेल का?
भेटेल ना घासाघाशी, चल ना, आजच काय सांगा आम्ही.
आजच काय? बरं, ही सगळी अशी टफ फाईट होणार आहे आणि भरपूर जणांचं असं मत आहे की ही जी रंगत आहे तिहेरी रंगत होईल आणि एक रोमांचक अशी लढत आपल्याला बघायला भेटेल. हा, हे आहे तिकडं माऊली रामकृष्ण हरी. एकदम बघा काय होतं. काय काय नाव तुमचं?
उत्तमराव चांदर.
हा, रुस्तुम काका आपल्या सोबत आहेत. काका, काय विधानसभेची ही जी निवडणूक लागलेली आहे, एकंदरीत काय चित्र आहे आपल्या घनसावंगीमध्ये?
काय एकत्रित चित्र आता हे जसं काही भाव नाही, ही लाडकी बहीण दिली, इकडं पुन्हा काढली.
का बरं काढली? आता तर भरपूर जणांचं असं मत आहे की लाडक्या बहिणी योजनेचे 1500 रुपये आले, तर काय काढलं नेमकं?
तेलात नाही घातली का?
तेलात घातली.
हा, भाव लाडकी बहीण आली की भाव वाढीला.
अच्छा, बर, किती एकर शेती आहे तुम्हाला?
हा. आम्हाला काय 2-2.5 एकर आहे.
बर, काय म्हणजे आता हे जसं सगळेजण म्हणायला लागलेत की बाबा मजुराचे भाव वाढले, खताचे भाव वाढले, सगळेच.
मजुराचे वाढले ना, मग वाढले ना भाव.
आणि कापसाला काय भाव आहे?
12 रुपये किलो कापूस देणं लागायला आहे आणि कापसाला 7,000 आणि 6,000.
हा, किती पाहिजेत भाव मग असा?
हा, अहो शेतकऱ्याला 10,000 भाव पाहिजे.
बरं, आता आपला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की आता जी ही तिहेरी रंगत चालू आहे, म्हणजे की satish ghadge असेल, rajesh tope, hikmat uddhan आणि kaveri khatke, हे चार जे उमेदवार आहे आणि त्यासोबतच shiavjirao chothe, हे पाचही उमेदवार या रिंगणामध्ये आहेत.
हा,
तर तुम्हाला असं वाटतं का की जो मराठवाड्यातला एक म्हणजे जरांगे फॅक्टर आणि दुसरं म्हणजे ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा आहे, तर त्याचा काही परिणाम होईल का या लंगड्यावर?
अहो काहीच ओबीसी आरक्षणाचा तर काहीच इश्यू काढीत नाही ते.
काहीच नाही. मग तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत विकासाला असेल की आरक्षणाला असेल?
आता ते होईन का टाकताना काय व्हायचं तर होईन.
बरं, फाईट कशी बघायला भेटेल, काय वाटतं तुम्हाला?
फाईट काय आता ही घासाघासी होईन.
घासाघाशी.
हा.
चला, सगळ्यांना उत्सुकता आहे या घासाघाशीची. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. पाहत राहा news tapu.